नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे भार्गव स्तवराज स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. रेणुकायाः शिरच्छेदी पितृभक्तिपरायणः भार्गवानां कुलानंद करोतु मंगलम सदा. रेणुकायाः शिरच्छेदी, ज्याने रेणुका मातेचा शिरच्छेद केला आणि ज्याची आपल्या वडिलांवर अतिशय भक्ती होती तो भार्गव कुळातील श्रेष्ठ व्यक्ती होता, कुळाचा आनंद होता, असा हा भगवान परशुराम आमचं सदोदित मंगल करो. तर रेणुकायाः शिरच्छेदी, भगवान परशुरामांनी रेणुका मातेचा स्वतःच्या आईचा शिरच्छेद केला. आईला मारणारा असा खूप वेळा त्यांच्यावर आरोप होतो, परंतु तो अत्यंत चुकीचा आहे. याचं कारण असं की ज्यावेळी रेणुका माता ही नदीवर स्नानाला गेली होती त्यावेळी तिथे चित्ररथ नावाचा गंधर्व क्रीडा करीत होता. त्याच्या सर्व राणांसमवेत त्याची चाललेली ती क्रीडा पाहून रेणुका मातेचं मन क्षणभर विचलित झालं आणि दुसऱ्या क्षणी ती भानावर आली आणि झपझप पावलं टाकत आश्रमाच्या दारात उभी राहिली. त्या आश्रमाच्या दारात संतापाने लालबुंद होऊन जमदग्नी ऋषी उभेच होते, कारण त्यांनी अंतर्ज्ञानाने ही गोष्ट जाणली होती. परंतु रेणुका माता ही इतकी पतिव्रता होती की नदीवरून आंघोळ करून पाणी भरून येत असता ती आपल्या वस्त्रात पाणी भरून आणीत असे, त्या वस्त्रातून पाणी गळत नसे. तरीही ह्या जमदग्नी ऋषीने तिची अत्यंत कठोर शब्दात निर्भर्त्सना केली आणि तिला शासन करण्यासाठी आपल्या चारही मुलांना बोलावलं. सुषेण, वसु, विश्वावसू आणि अशा सर्व मुलांनी त्या रेणुका मातेचा वध करण्यास नकार दिल्यावर जमदग्नींच्या क्रोधाग्नीने ती मुलं जळून खाक झाली. पाचवा पुत्र परशुराम हा जमदग्नींचा अत्यंत आवडता होता. जमदग्नींनी परशुरामाला विनंती केली की आता तू आईला शासन कर. त्यावर भगवंताने क्षणाचाही विलंब न लावता आईचं शिर धडावेगळं केलं. त्यावेळी प्रसन्न झालेल्या जमदग्नी ऋषींनी परशुरामाला सांगितलं की वर माग. तेव्हा भगवान परशुराम म्हणाले की मला माहिती होतं की तुम्ही यांना जिवंत निश्चित करू शकाल, म्हणूनच मी हे धाडस केलं. तर आता आपल्या माझ्या मातेला आणि माझ्या भावंडांना तुम्ही जिवंत करा आणि त्यांना घडलेल्या घटनेची स्मृती राहू नये. तर वरवर पाहता तरी हा मातृछेद वाटत असला, मातृचा शिरच्छेद वाटत असला तरी तसं नाही. त्यावेळी दशमहाविद्यातील जी देवी आहे छिन्नमस्ता देवी, त्या देवीचं दर्शन त्या ठिकाणी रेणुका मातेने सर्वांना दिलेलं आहे. आणि हे शासन हे केवळ शासन या दृष्टीने केलेलं आहे, कारण पार्थालासुद्धा जेव्हा भगवान श्रीकृष्णाने उपदेश केला त्यावेळी शासन कसं करावं, शासन करताना आपला जवळचा आपला दूरचा असा भेद करू नये, शासन हे शासन असतं. फक्त एवढाच विचार मनात ठेवून भगवान परशुरामाने त्यांच्या मातेचा शिरच्छेद केला होता.
परंतु हा भाग समजून न घेता त्यांच्यावर फक्त दोषारोप केले जातात, ते अत्यंत चुकीचे आहे. तो पितृभक्ती पारायण असल्यामुळे त्यांनी वडिलांचं ऐकलं आणि त्याप्रमाणे कार्य केलं. भार्गवानाम कुलानंदा म्हणजे भार्गव कुळाचा तो आनंद आहे. असा हा परशुराम आमचं सदोदित मंगल करो. भगवान परशुराम महाराज की जय. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.